श्री स्वामी समर्थ सर्व छान होणार आहे सुख स्वतःच्या पावलांनी चालत तुझ्याजवळ येणार आहे बाला आजच्या या शुभ दिवशी साक्षात दैवी शक्तीचे आशीर्वाद तुझ्याकडे येत आहेत त्यांचा आशीर्वादाचा आनंदाने स्वीकार कर बाळा तुझे दुःख तुझ्या वेदना हे तू मला न सांगतानाही कळतात म्हणून तर आम्ही तुझ्या आयुष्यात आलेलो आहोत तू काळजी करू नकोस तू एकटा नाहीस तुला सांभाळायला आम्ही आहोत बाळा तुला जरी हा खोटा ऑनलाईन संदेश वाटत असला तरी याकडे पाहून कधीही कर दुर्लक्ष करू नको तुझी चांगली वेळ जवळ आलेली आहे बाळा तू जर या संदेशाकडे दुर्लक्ष केलंस तर तुझी आलेली चांगली वेळ निघून जाईल बाळा आश्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस सर्व छान होणार आहे स्वतःच्या पावलांनी चालत तुझ्या जवळ आलेला आहे खूप मोठा हो संपूर्ण जग जिंक पण सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधीही विसरू नको गुरुचरित्रातील अध्याय चौथा आता मी तुम्हाला सांगणार आहे या आधीचा अध्याय पहिला दुसरा आणि तिसरा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा तुम्ही चॅनेलवर जाऊन ते अध्याय ऐकू शकता या आधीची स्टोरी त्या अध्याय पाहिल्यानंतरच तुम्हाला समजेल चला तर मग सुरू करूया त्रयमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे प्रथम मी तुला ऋषी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते त्यात हिरण्यगर्भ झाले तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथेवरती आकाशखाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलस्य पुलह ऋतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले त्या सप्तर्षीपैकी अत्रींची पत्नी अणुसया हे श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतीव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्राद्री सर्व देव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितली इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसया असामान्य पतीव्रता आहे ती काया वाचा मनाने अतिथींची ती पूजा करते ती कुणालाही विनमुख करीत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्निथंड शीतल होतो वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायानं त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाही तर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करतच राहावे लागेल देवांचे गारहाणे ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पतिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू नाहीतर यमलोकाला पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले मग सत्य अनुसाईचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेष धारण केला मग ते तिघेजण ऋषींच्या आश्रमात आले त्यावेळी ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते अनुसाई आश्रमात एकटीच होती ते अनुसाईला हाक मारू लागले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाढ तुमच्या आश्रमात सतत आनंद चालू असते अतिथी अभंगतांना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसयेला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसावयास दिले त्यांचे अर्धपाद्य देऊन गंधाक्ष पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाली आपण स्नान करून या तोपर्यंत तो पाने वाढते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसयेने त्यांना बसावयास पाठ दिले पाने मांडली व अन्न वाढायस सुरुवात केली तेव्हा ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली ती परज्ञानी सती साधवी होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतीव्रतेचा धर्म मोडेल माझे मन निर्मल आहे पतीचे तपोबोलच मला या संकटातून तारून नेईल असा विचार करून अनुसया त्या भिक्षुकांना तथास्तू असे म्हणून आत गेली तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीते गाऊ लागली ती बाले भुकेने व्याकुल होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची नव्हती त्यांना हवे होते त्या आईचे दूध त्याच त्याचवेळी अनुसयेला वात्सल्याने पाना फुटला तिने एकेका बालाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश त्री देव तीची त्री हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबलाने तिची बाले झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी अत्रि ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य वाटले अनुसयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली ही तीन बाले म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्रिऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश प्रकट झाले वर माग असे त्या अत्रींना म्हणाले तेव्हा ते, ते, ते अनुसाईला म्हणाले त्रिमूर्तीच आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तो वर मागून घे तेव्हा अनुसाया हात जोडून म्हणाली नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन इथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे द्रेव श्रेष्ठांनो तुम्ही रूपाने माझ्या आश्रमात आला आहात तर पुत्ररूपाने येथेच राहा तेव्हा ततस्तु म्हणून तिन्ही देव स्वस्तांनी गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असं समज अनुसैने अनुज्ञा दिली चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची देव करीत तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त त्रिअनुसयेचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकात्वाने राहिला अत्रि म्हणून आत्रेय व अत्रिअनुसयेला देवाने तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ अशा प्रकारे सिद्धयोग्यांनी नामधारकाला दत्तजन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला मग तो सिद्धयोग्यांना म्हणाला श्री गुरु दत्तात्रयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले आहेत ते मला सविस्तर सांगा सिद्धयोग्यांनी तताच म्हटले दत्तात्रयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला त्या दिवशी दत्त जयंती असते अशा रीतीने श्री गुरुचरित्र वृतातील त्रैमूर्ती अवतार कथा नावाचा अध्याय चौथा समाप्त श्री स्वामी समर्थ कथा आवडली असल्यास एक लाईक नक्की करा स्वामींवर विश्वास असेल तरच फॉलो करून लिहा श्री स्वामी समर्थ संध्याकाळपर्यंत खूपच गोड बातमी मिळेल